आणि यानंतर बातमी अमरावतीमधनं आहे. खरं तर नागराज मंजुळे यांनी सैराट चित्रपट काढला, तो बराच चालला, त्याची चर्चाही खूप झाली, परंतु ती चर्चा आपण केवळ चित्रपटापुरतीच मर्यादित ठेवली का असा प्रश्न उपस्थित करणारं एक उदाहरण अमरावतीमध्ये समोर आलंय.
एकोणीस वर्षांची ही तरुणी मरणाच्या दारातून परत आली आहे. जन्मदात्या बापानंच तिची हत्या करण्याचा प्रयत्न केला. तिचं कॉलेजमधल्या एका मुलावर प्रेम होतं, पण कुटुंबियांना ते मान्य नव्हतं. त्यामुळे कुटुंबियांनीच या तरुणीच्या हत्येचा कट रचला. मामा आणि वडिलांनी तिला चिखलदऱ्याच्या डोंगरातून दरीत फेकून दिलं.
मी त्याच्या बायको मामाच्या रूममध्ये गे रूमवर गेलो. तिथे मग मामाला, मामा घरी नव्हते, माम मामी मामी होत्या. मग मामी म्हणत होत्या मामाला येऊ दे. नंतर मामा आले. मामानं मला आणि त्या मुलाला मारलं. नंतर मग आईबाबाला फोन केला. त्याचे आईबाबा आले. नंतर मग त्याला समजून घरी पाठवून दिलं. मग मला पत्रोडच्या समोर आणून ते माझ्यामध्ये ते प्यायला दिलं. नंतर मग घाटात आणून लोटून दिलं.
झाडाला अडकल्यामुळे मुलगी बचावली. गस्तीवर असलेल्या वनरक्षकानं तिला बघितलं आणि त्यानंतर पोलिसांनी तिला रुग्णालयात दाखल केलं.
यावरून आम्ही पोलीस स्टेशन दर्यापूरमध्ये कलम तीनशे सात भादवी, तीनशे चौसष्ट आणि फौजदारी कट रचण्याचं एकशे वीस ब या सेक्शन अंतर्गत गुन्हा रजिस्टर केला आहे आणि फिर्यादीचे वडील विनोद सगणे आणि काका अमोल सगणे, प्रमोद सगणे, अनुप सगणे आणि फिर्यादीचे मामा यांच्यावरती गुन्हा दाखल करून एकूण पाच आरोपींना अटक करतो अटक करण्यात आली आहे.
खरं तर पीडित मुलगी सज्ञान आहे. तिला तिच्या आवडीनुसार प्रियकर निवडण्याचं स्वातंत्र्य इथला कायदा देतो. पण खोट्या प्रतिष्ठेसाठी स्वतःच्या मुलीची हत्या करण्याचा प्रयत्न केला गेलाय. कायम पुरोगामित्वाचा डंखा पेटवणाऱ्या महाराष्ट्रासाठी ही निश्चितच लाजीरवाणी घटना आहे. शशांक चौरेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Amravati.